नमस्कार मित्रांनो, BHRAMANTI या चॅनलद्वारे आपण विविध पर्यटन स्थळं, ऐतिहासिक स्थळं, धार्मिक स्थळांना भेटी देत असतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील अतिशय प्रसिद्ध असं एक धार्मिक स्थळ आहे. हे स्थळ पाहण्यासाठी आपण नाशिक या ठिकाणाहून निघालेलो आहोत. आता आपण मंदिर परिसरात येऊन पोहोचलेलो आहोत. चला आपण मंदिरात प्रवेश करूयात.
नमस्कार, BHRAMANTI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय प्राचीन असं मंदिर आहे जे महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्यामध्ये आहे. आणि हे जे मंदिर आहे हे 12व्या शतकामध्ये बांधलं गेलेलं आहे. तर हे मंदिर जे आहे हे हेमाडपंथी मंदिर आहे. आज आपण अगदी जवळून हे मंदिर कशा पद्धतीने बांधलं गेलेलं आहे ते आपण आज बघणार आहोत. चला तर जाऊया, आपण मंदिर प्रत्यक्ष बघूया.
अतिशय सुंदर कातळामध्ये कोरीव नक्षीकाम केलेलं गोंदेश्वर महादेव मंदिर आपण या ठिकाणी बघत आहोत.
हे महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्यामध्ये आहे. भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून दिनांक 4 मार्च इसवी सन 1909 रोजी घोषित केलेलं आहे. हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे जे मंदिर आहे हे 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. हे मंदिर 125 फूट बाय 95 फूट आहे. हे मंदिर 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैव पंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची 4 उपदिशांना असणारी मंदिरे माता पार्वती, श्री गणपती, सूर्य मंदिर आणि विष्णू मंदिर यांचे आहेत. हे मंदिराबाहेरील शिवलिंग आहे.
आता आपण मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. महादेवाचं वाहन नंदी या ठिकाणी आपल्याला मंदिरासमोर दिसत आहे आणि या ठिकाणी आपण मंदिरात चाललेलो आहोत.
मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या आणि सावलीच्या छटांतून मंदिराचे देखणेपण अधिकच उठावदार दिसते. रथसप्तमी निमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. साधारणतः 12व्या शतकाच्या सुरुवातीला बांधलेले दक्षिण शैलीतील सिन्नर येथील पुरातन गोंदेश्वर मंदिर हे स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण होय. मंदिराचे बांधकाम गवळी राजकुमार राजगोविंद यांनी केले आहे. दख्खन पठारावर बांधलेली मंदिरे ही साधारणतः काळ्या पाषाणातील असतात, पण या मंदिराचं एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी व्हॅस्क्युलर खडकांपासून बनवलेले आहे. यामुळे मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झाला आहे. व्हॅस्क्युलर खडकाची झीज ही लवकर होते हे मंदिर पाहताना आपल्याला हे प्रकर्षाने लक्षात येईल. तसेच त्यावर कोरीव काम करणे हे देखील अवघड असते, तरीही यावर अप्रतिम केलेली कलाकुसर पाहतच राहावी अशीच आहे. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवतेवर अभिषेक केल्यानंतर ते वाहून जाणारे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते. तिथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले दिसते. बऱ्याच मंदिरांमध्ये आपल्याला गायीचे तोंड गोमुख शिल्पित केलेले दिसते आणि त्यातून हे जल बाहेर येते. परंतु गोमुखातून आलेले जल हे जसे पवित्र मानले जाते, तसेच
गोमुख हे इसवी सन 13व्या शतकापासून कोरले जाऊ लागले.
आपल्याला दिसून येते. त्या अगोदर मकर प्रणाल अर्थात मगरीचे तोंड कोरलेले दिसते आणि या मंदिरात मगरीचे तोंड आपल्याला कोरलेले दिसते. आपण बघू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर असं गर्भगृहातील शिवलिंग आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूपच प्रसन्न वाटतं. नक्कीच आपण या ठिकाणी या आणि या मंदिरात असलेल्या शिवलिंगाचं दर्शन घ्या. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपणास बघावयास मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा, फिरत राहा. धन्यवाद.